LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचे स्वातंत्र्य हवे. गुलाबराव पाटलांनी सहकार समृद्ध केल्याने ग्रामीण भागाचा शैक्षणिक व औद्योगिक विकास झाला. डॉक्टर तारा भवाळकर. लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचे स्वातंत्र्य हवे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांनी लोकांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे. सांगलीत मला सहकार कळला. गुलाबराव पाटील यांनी सहकारातून ग्रामीण भागात शैक्षणिक व औद्योगिक विकास केला आहे. छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात राजकारणाऐवजी राजनीती हा शब्द आहे. लोकशाही कशी असावी हे आज्ञापत्रात आहे. धर्म बदलला तरी संस्कृती कधीच बदलत नाही. अडलेल्या लोकांना उभं करायचे काम सहकार करते. गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेत आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापिका डॉक्टर तारा भवाळकर यांनी केले. सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते. प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.